हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत आहात. तर मित्रांनो, मस्त आणि मजेत असेल तर एक लाईक आणि जर नवीन असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बघू शकता आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये आणि बघू शकता किती ऊन पडलेलं आहे. तर हे बघा किती ऊन पडलेलं आहे. तर आता आणि आता माझ्यासोबत आलेला आहे मामा. तर हे बघू शकता इथं आहे बसलेला आहे मामा. तर बघा इथं आणलेलं आहे.
शिवान दीदी, शिवान दीदी, ते सापाचे अंडे गोले.
कुठं?
पण एक मिनिट, तुम्हाला माहिती कसं झालं तसंच म्हणून?
आम्ही तिथे काडी तोडायला गेलतो त्याच्यामुळे.
आणि काढच काय करू राहिले म्हणजे कोणाच पाहिलं असं झाडावर घर?
त्या झाडावर घर बांधायला. बबलू डबलू.
बबलू डबलू, अरे त्याचं खाली आहे, खोडात बनलेलं आहे ते झाड.
नाही, वर आहे.
पैसा.
हा बरे, हा बरे,
वर आहे सारखं. म्हणजे का ना त्यांनी काय ट्री हाऊस बनवलं का?
हा
हो.
ट्री हाऊस बघू दे कुठे आहे.
हा, लाकडाचं. चला.
अरे काढा तेच ठेवा आता.
अरे अंडे.
हा चल.
हे बघा त्यांनी काड्या कशा आणल्या, जसं काय काही काड्या घरी न्यायच्या तुम्हाला बांधून. हा पुढं चला.
तू आहे पुढे बेकारी.
कुठे पण माझं
एक अंड फुटेल, एक अंड फुटेल, एक अंड आहे की
साप एक त्याच्यात
हा हा पाय.
नाही? ते आहे ते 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 हे फुटलेलं आहे आणि ते तिथं चांगलं अंड ते
ओय, थांब थांब. हा पाय. ते गो.
माशी म्हणजे हे तर टक्कर त्याचे माश काय रे पुरायला पागल
दाखवते.
आणि इकडे अरे झूम करा अजून.
ते ना. तर बघा मित्रांनो, यांनी लावलेलं आहे इथं, संशोधन केलेलं आहे या काय काय म्हणते अंडेचं.
अंडे
ते सगळ्यात पहिलं संस्कारला दिसले.
सगळ्यात पहिलं कोणाला दिसलं?
मला दिसले.
तू खातो का?
नाही, तू खाताशी म्हणून मला राहिली है ना?
पागल, मग तुला सापडलं ना त्याच्यामुळे गेला तो
चला आता आम्ही ट्री हाऊस बनायला चाललो.
तू म्हणतस म्हणून आम्ही ट्री
त्याच्याकडे.
चला रे, चला ट्री.
हाऊस करायला चाललो. ट्री हाऊस करेंगे.
बघा मित्रांनो, मला कसं मागं फिरून बोलतो संस्कार. बट जाऊ द्या, कारण तसं तर प्रत्येकाचं लहान भाऊ असंच बोलत असतो मागं फिरून मोठ्या बहिणीला. तर चला आता ते बनवायले झाड, म्हणजे ट्री हाऊस बनवायले आत ते. आणि बघू शकता मित्रांनो, आम्ही एवढ्या उन्हाचं आलेलो आहे शेतामध्ये. आणि हे बघू शकता इथं आहे आमची धन्न. तर मित्रांनो, धन्न हा मी कुठं ऐकलेला आहे शब्द, तर मेघाचा ब्लॉग बघत होते. जर मेघा सुद्धा माझा हा ब्लॉग बघत असेल तर ती सुद्धा म्हणजे तिला पण माहिती होईल की मेघाचाच डायलॉग म्हणाले, म्हणजे मेघाचाच हा शब्द घेतलेला आहे. ही आहे आमची धन्न. तर मेघा, तुझी धन्न खूप खूप चांगली आहे, म्हणजे तुमची बाईक खूप चांगली आहे. आणि आमची धन्न जरा थोडी जुनी झालेली आहे, पण आम्ही लवकर तिला रिपेअर करून आणि नवीन करू. <laughs> तुमची धन्न खूप मस्त आहे, म्हणजे नवीन आहे, आमची थोडी जुनी झालेली आहे. आणि असं तर ही बाईक खूप चांगली आहे, म्हणजे सांगते असं सांगायला, म्हणजे आता ज्या नवीन बाईक निघलेल्या आहेत त्या जरा थोड्या चांगल्या नाही राहिल्या. म्हणजे काय म्हणते मामा, काय झालं त्याच्यामध्ये?
सेन्सरचे आलेले.
हां, सेन्सरच्या आलेल्या आहे. तर आता ही ना खूप जुनी बाईक आहे, त्यामुळे मला ही सगळ्यात जास्त आवडते. आणि आणि एक गोष्ट, कारण मी गाडी हाणायचं शिकलेलं आहे ते फक्त याच गाडीवर शिकलेलं आहे, त्याच्यामुळे मला ही गाडी खूप आवडते.
आता बघ बरं शिवानी चालू.
आता मला किकअप मारायला
<laughs> पण तिची बॅटरी उतरलेली आहे, तिला बटनवर चालू करायला ती किकवर नाही. किकवर पाय बरं चालू करू येते का?
अशा जर माझे पाय पण नाही करून.
हा, बघ बरं.
चला मित्रांनो, बाईक हाणायच्या पहिलं सगळ्यात पहिलं आपली सेफ्टी पण करून घ्यायची असते, कारण मुलींना खास करणं लागतं बरं का. जीन्स पॅन्ट वगैरे जीन्स टॉप जर घातलेला असेल तर काही सेफ्टी करायची गरज नाही आहे, कारण असे ओढणी वगैरे बांधून वगैरे बसणं लागतं, जे असे कुर्ती वगैरे घालतात. तर चला, कोणी कोणी
<laughs> त्याला ताकद लागती.
<laughs> मला नाही येत हाणता. तर मित्रांनो, खरंच मला किकवर नाही येत असं. तर आता मी स्कूटी हाणायचं शिकलेलं आहे, बाईक येते, ट्रॅक्टर पण येतं, पण आणि काही हाणलेलं नाहीये.
आता फोर व्हीलर राहिलं.
येतं म्हणून टाकायचं, कारण
लवकरच फोर व्हीलरचे क्लासेस लावू.
अरे तो
पा, अरे त्याला लई ताकद लागती.
जाऊ दे. करणची बाईक आहे ना तेव्हा हाणीन मी, कारण ती किकवर चालू होती आणि ती नवीन आहे, तर एकदम हाणता पण येते.
हम्म. हम्म. पुन्हा किक हाणायला काही नाही, पण ती जास्त जड आहे. आधी न्यूट्रल कर गाडी.
न्यूट्रल.
न्यूट्रल नाही, न्यूट्रल कर.
मामा ही थोडी ढाळावर डायरेक्ट मागं जायची गाडी.
नाही जात. हा, झाली.
एक लाईट लागला का?
थांबा, आता मी चालू करून बघतो हा. आणि तू हाणलीस तर चालू झाल्यावर. थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. हा, सोड.
दिल्ली जायची तिथं.
ढिल्ली झाली, पण तिला जड जाती.
मामा.
थांब, न्यूट्रल आहे ना, पुढं कशी जाईन? थांब, सोड ना कलस, कलस नको दाबू ना. हा.
एक मिनिट थांब, मला उतरू दे.
थांब थांब थांब, नाही ना. हा हा, झाली आता चालू. रिवर्स वाढ, बंद नको देऊ. हा, टाकी आता गिअर. मागं नाही जात जास्त. बघू आता हाणल्या जाते का. <laughs> खरं ढाळावर गाडी उभा आहे, मागं मागं चालली, त्याच्यामुळं थोडं हार्ड जाते. गिअर टाकला?
नाही टाकला.
मग नुसतंच लागली का चालायला?
मामा, हे माझं स्कार्फ उचलायचं मला एक तर दिसायला पण नाही, न्यूट्रल झाली की नाही.
हा, न्यूट्रलच आहे ना. हा, जाऊ दे, धर नो. हा.
नाही जायची दुसरीकडे पण.
हा, रिवर्स नको कमी पडू देऊ. हा, सांभाळून.
आणि तर येते.
ही वळून ही लांबून. हाणल्या गेली का? हाणल्या गेली.
हानीतच आणली म्हणा, आणल्या गेली.
आणि आणली, आणल्या गेली म्हणजे काय? आणता येते, फक्त किक मारल्या जात नाहीये. तर किक मारायचं पण शिकून घे.
बर.
हॅलो फ्रेंड, अरे देवा,
चल तुला फांटीवर बस.
ओ इथं लय भारी जमू राहिलं रे बा इथं.
अटकला माझ्या हातात ब्रेसलेट.
तिथं काय रे?
इथं आहे बा इथं.
हे ना मी म्हणजे काय म्हणते, थांबा एक मिनिट, परत सांगते तुम्हाला.
सार्थकी या माया जागेत फांटीवर. कुठं?
पहिले काढून घेते. मी ना झाडून झाडून घेत होते घरामध्ये, तर मला हे सापडलं आणि झाडून घेता घेताच हातामध्ये घालून घेतलं.
ओय आण रे इकडं, काढ काढ माझ्या शेजारी का.
तर हे बघू शकता मित्रांनो, आता हे बघा वरती झाड म्हणजे घर बनवायला लागले. आणि सुरपारंब्या असं हे झाड सुरपारंब्या खेळण्यासाठी खूप चांगलं आहे. तर मित्रांनो हे बघू शकता, इथं भरतन ते आता ह्या झाडावर चढलेले आहे आणि मी आणलेली आहे ही बाईक चालवत आमची धन्नो.
काडी एक काडी घे.
<laughs> तर हे बघा, हे बघा कसे वरती गेले झाडावर.
ओय, तुम्ही कुठं काय राहिला? आय भरत कुठं करायचं
होय ए, असं एखादा रानडुक्कर आला आणि तुला असं पकडून नेलं तर?
खाली लातड
इतके
तर मी
घाली.
तर असते ते, इतके एवढे एवढे असते, माझे एवढे हाईट असते.
त्याला लाता घाली. मी एका चापटीत उतीन त्याला एका चापटीत.
<laughs>
इकडे कॅमेरा
एका लाताडात
मामा
एका चापटीत रक्त निघन त्याचं.
ऐ, हमारे पास
आलं तर
आलं तर पळून जाशील मग.
20 साल का तजुर्बा है.
हा?
हमारे पास 20 साल का तजुर्बा है, एक लातड़ में घर फुटे.
तू किती वर्षाचा आहे?
हाँ, 13.
तू किती वर्षाचा आहे? मग 20 सारखा तजुर्बा कहाँ से आया?
बेगा 20 वर्ष काय पण बुट्टा दिखताय.
इसके बाद 23 साल का तजुर्बा है, पर ढेबरा दिखता है.
बबलू डबलू उतरा खाली.
अय बबलूचे डबलू नाही भेटला अजून आम्हाला.
अरे तुम्ही घर बनवणार होते ना?
अरे डबलू बबलू असतो का बबलू डबलू असतो मला माहिती नाही.
बबलू डबलू असतं ते.
अरे घर बनवणार होते ना?
तर घर बनवत होते ना तुम्ही?
हा घरात
गिने गाडी.
बस आता तुझ्या घरात बसलं की घर मोडून जाईल.
ए सारथी गिने इकडं. ए शिरू.
ईद करत आहे भरत, कुठं करत आहे?
तुम्ही तिघ जण बसले ना त्या घरामध्ये तर घरच मोडून जाईल बर का.
नाही, आम्ही फांट्यावर बसन.
आहा.
तिसरा कुठे आहे?
वा हा, तिसरा बघ मग, तिसरा तर दिसणारच नाही, असं कोपऱ्यात जाऊन बसलं तर.
येऊ रे.
अरे ऊन लागन रे झाडाचं, उन्हाचं.
तर मित्रांनो हे झाड आहे ना, आम्ही कशावर होते सुरपारंब्यावरती.
सुरंबा में खेलेंगे ऊपर फेंकेंगे.
तर हे जे झाड आहे ना, हे सुरपारंब्या खेळण्यासाठी खूप चांगलं आहे.
Bye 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 bye.
म्हणजे याच्यावर पटकन चढल्या पण जाता आणि खाली उड्या पण पटापट मारल्या जात्या. आणि मी काही सुरपारंब्याचा खेळ का आणि खेळलेला नाहीये, तर एकदा खेळला होता.
ओ थांबा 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 थांबा.
पण मी काय म्हणत होते, ए प्लीज मला नका पकडू, मला नका पकडू, तुम्हीच राज्य द्या, मला खाली उतरता जात नाही, असं म्हणून म्हणून मी त्याला द्यायला होत होते राज्य.
ओ हिडे वाले थांबा. कालच तिनं नाही का 2 घंटे सुरसुरंबे केले.
म्हणजे जो राज बर का, म्हणजे ते असं काडी आणायचा.
अरे बनायची सारख्या.
काय सार्थक,
मग मग जाऊ दे, मी चाललो. अय, धर रे गाडी.
चला तर मी सुद्धा या झाडावर चढते, कारण मला पण झाडावर चढायला खूप आवडतं.
कुठे तिथं खाली बनायचं ना. हा गाडी कोण धरू मी आता धरा ना पडा.
सास का भरत त्याच्या हातात काड्या, मी तुलाच पकडलं तर बघ ते लिंबूला हाणायला.
बघ. ए लागन ना डोळ्याला.
डोळ्याला लागत नसतं, डोळा सुटत असतो.
ते आणस टायमाला आम्ही काय करू?
मी कधी आणलं रे? मी का झाडावर एका दगड हाणायला खालून?
इकडे बा दादा, डोळ्याला लागलं तर काय नसतं वा, डोळा सुजत असतो.
तू त्या
चला मित्रांनो, आता
आणि सुजल्यावर काय होतं मग?
सुजल्यावर काहीच नाही होत, मस्त मजा
आंधळं नाही होणार?
आया मी दोन काड्या फेकून.
मजा येते मजा. आय धर, आय धर रे धर.
बर.
मीच लावते.
<laughs>
हा तिथं
बाप रे आमटो.
कसं चढती तू आता?
मला झाडावर चढायला आवडतं, त्यामुळे मला पण जात.
आमच्या घर पाशी.
ते बघा, चढली शिवानी झाडावर.
ए मी ए मी चहा प्यायला आले तुमच्या घरात.
<laughs> पाहुणे आले रे, पाहुणे आले तुमच्या घरी.
हमारे घर
ए, पाहुणे आले तुमच्या घरी, रील स्टार आले, चला चहा पिऊ घाला आम्हाला.
चहा पिऊ नसतं का आम्ही सापड दिली.
बघा, ह्या अशा अपमान करेल.
हम अपना.
थांबा, कोण कोण आहे? चला उतरा. हे सार्थक.
ए चला, चहा करा मस्त दुधाचा करा. दुधाचा करा,
बरोबर.
हा.
इलायची, अद्रक वगैरे सगळं काही टाका.
आमचे दूध नाही. दूध नाही का?
चला.
आम्ही नाही का?
आम्ही लिंबोळ्या खाऊ खाऊ जगतो इथं.
माझा दादा,
<laughs> तू का आधी मानव आहे काय?
सार्थक, आपण लिंबोळ्या खाऊ खाऊ जगतो.
आम्ही तर लिंबू
काय?
माझा ती दोरी दे ना.
वय मामा.
हा.
ये इथं लिंबू.
इसको भी लींबू लेके जाओ, चलो.
रक्त तुमका चहा लागतंय ना चहा.
ये लिंबू. आता नेमकं मी आले कुठं?
लिंबोला.
अरे फसली शिवानी, लागन एखाद्या हाताला डबल.
मी ऍडजस्ट होऊन जाते कारण मी एवढी उडते.
ऐ चला खालीच बनवू रे. ऐ सारखं चला खालीच बनवू. थांबे, इथं इथं
अरे आधी खाली बाना, मग वर जा. चला.
ए चला, उतरे खाली, खाली
चला चला.
उई, इथं केलं जमन का माझा रे इथं.
उतरा.
हा करा.
ये किंग कॉन्ग है, इसको कुछ भी नहीं कर सकता कोई.
अबे जी.
अरे पडशीन.
बाबा काय
हा धरो.
फटके खायचे का?
सांगू.
ब्रो मैं पास्तिका पास्तिका.
अरे मोबाईल व्हिडिओ सगळे सर लोक बघणारे, पहा कसा मस्ती करतो.
जगले बाय कोणाला येत नाही.
मामा, सर सुद्धा काही नाही करणार कारण उन्हाळ्याच्या सुट्टे सरच्या काही आता ताब्यामध्ये नाही.
तर सांगा, उन्हाळ्याची सुट्ट्या मजा करत असते.
हा.
सुट्ट्यात मजा करासाठी आहे ना उन्हाळ्याच्या?
मग हॉलिडे बाय हॉलिडे.
हा उतरा मग.
आ उतर रे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या इतक्या बीक नका करू की हात पाय मोडन.
हातपाय मोडूनच शाळेत होतो कोणी.
हा.
बाउंड्या.
वय तू खाली काय सारखं.
लिंबोळ्या खायला आणलं.
अरे त्या बा कोण?
डुकर.
कोण आहे?
कुत्रा.
तिथं ना मक्का लावलेली, त्याच्यात आवश्यक कोण एखादं कोणी ना कोणी म्हणजे एखादं
ए थांब थांब.
त्या बा.
डुक्कर असेल.
ए
तर इथून ना गावले. ते बघ, ते बघ.
अरे कुत्रा आहे तो सार्थक.
हे रानडुक्कर आलं, उतरा पण आलं.
उतरा, ए उतरा. ए हा चल चल, लवकर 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 लवकर.
खरं मामा. ए थांब, तू उतर सांगू.
अरे आता आता कसा पळा लागला, चल लवकर.
येऊ का?
हा ए, अरे उलड्या मारू नका, डब्बा नाही आला, लवकर.
डोळा मिळत कधी मारतो. ए लातन घालीन खाली पडतो माझ्या.
ते तिकडून आलेलं आहे एवढं बघा इकडं कोणी. चल लवकर.
हे खरं आला असेल रे. मामा माझे व्हिडिओ बनत राहिले.
हा राहू दे आता, चल लवकर.
चल लवकर.
जीवा, अरे डब्बा नाही शिवानी.
हम इधर लिंबूड़ा खा के जगते, डुकरों से लड़ाई खेलते.
हा
हम इधर लिंबू खा के देखते हैं, डुकरों को मार मार कुटा.
चल.
अरे आपल्या माळावर आहे ना
तर मित्रांनो.
ए, केवढा पावजी?
एवढा काटा घुसला. और लड़का झाड़ को खेल रहा था, उसका पिछड़ा में घुस गया.
पावजी. केवढा पाय? <laughs> तो जरा भाषा नीट वापर हो.
उसका पिछड़ा में
लवकर घरी चल, याला घरी त्याच्या मम्मीचा मार घालायचा.
पावजी.
काही बोलतो का रे मला आमच्या बरोबर? तर मित्रांनो, आम्ही आता थोडंफार खेळलेलो आहे सूर पारंब्या. तर आता मी मी मला त्यांनी जिंकलेलं आहे, म्हणजे मला हात हात लावला त्यांनी. तर आता आम्ही झाला आहे आता आमचं खेळणं सूर पारंब्या.
झालं सरांचं फेवरेट.
आणि सूर पारंब्या खेळू खेळू एवढा दम लागला, बापरे. आता खूप पाणी पण तहान लागली आणि एक तर बॉटल सुद्धा नाही आणली. तर चला, आता जाऊया घरी. आणि खूप ऊन सुद्धा झालेली दुपारच्या वेळा दुपारी आलेलो आहे आम्ही आणि बघा आता किती ऊन पण झालेलं आहे.
किस्म है कितना.
तर चला, जाऊया आपण घरी.